मामीच्या प्रेमात वेडापिसा झालेल्या भाच्याने मामाचा जीव घेतल्याची धक्कादायक घटना उत्तर प्रदेशातील बिजनौरमध्ये घडली आहे. सौदी अरेबियात असलेला मामा परत येऊन संसार थाटणार होता. हे भाच्याला आवडलं नाही. त्यामुळे त्याने मित्राच्या मदतीने मामाला जीवे मारण्याचा कट रचला होता. सोमवारी सायंकाळी असरकपूर गावाच्या जंगलात मालन नदीच्या काठी एका तरुणाला गोळ्या मारल्याची बातमी समोर आली. फारुख असं मृताचं नाव आहे. तो काही काळापूर्वी सौदी अरेबियामधून पैसे कमवून परत आला होता. पोलिसांनी तपास केला तेव्हा फारुखच्या पत्नीसोबत त्याचा भाचा मेहरबान याचे अनैतिक संबंध असल्याचं समोर आलं आणि त्यामुळेच ही हत्या झाल्याचं उघड झालं. आरोपी भाचा मेहरबान आणि त्याचा मित्र उमर यांनी फारुखला सिल्वर रंगाच्या बाईकवर बसवलं. ते त्याला जंगलात घेऊन गेले. तिथं त्यांनी फारुखला आधी बियर पाजली आणि नंतर बंदुकीने गोळी मारली. मेहरबानने पहिली गोळी मारली, ती मामाच्या हाताला लागून गेली. यानंतर उमरने दोन गोळ्या मारल्या, त्या फारुखच्या पाठीत लागल्या. गोळी मारूनही दोघांनी मिळून फारुखचं डोकं दगडाने ठेचलं, जेणेकरून तो जिवंत राहू नये. मारेकरी बाईकवरून पळून जाण्याचा प्रयत्न करत होते, पण आसपासच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामुळे त्यांना पकडण्यास मदत झाली. एका गावकऱ्याने त्यांना ओळखलं. एक आरोपी जिममध्ये जातो. त्यानंतर पोलिसांनी दोघांनाही पकडलं. पकडताना मेहरबानच्या पायाला गोळी लागली. पोलिसांनी हत्येसाठी वापरलेली बंदूक, बाईक आणि सोन्याची अंगठी जप्त केली. फारुखची पत्नीही या कटात सामील आहे असा पोलिसांना संशय आहे. तपासात असं समजलं की तिने मेहरबानला हत्येच्या आधी सोन्याची अंगठी भेट दिली होती. मेहरबानने कबूल केलं की त्याचे फारुख मामाच्या पत्नीसोबत अर्थात मामीसोबत अनेक वर्षांपासून संबंध होते. फारुख त्याला त्रास देत होता आणि त्यामुळेच त्याने हत्या करण्याचा प्लॅन बनवला.